मित्र, सर्वच जण मेहनत करतात, सर्वच जण कष्ट करतात, पण काही जणांनाच ए काही जणांचंच यश जगाचे डोळे दिपवणार असते. काही जणांचेच कष्ट इतरांच्या पाहणारे पाहतच राहतात. जेव्हा सचिन तेंडुलकर, सेहवाग किंवा कांबळी असे काही सिक्स आणि फोर्स मा मारायचे, क्षेत्ररक्षण करणारे फक्त पाहत राहायचे. असे अनेक तुम्ही दुसऱ्याचे उदाहरण घेऊ शकता. मी एक दोन तीन उदाहरण तुमच्या समोर ठेवलेले आहे. मग जे फक्त पाहत राहत होते, इतक्या कष्टातून, इतक्या कौशल्याने ते बॉल वर न्यायचे असं. म्हणजे कौशल्यामध्ये ताकद, कष्टामध्ये ताकद, त्यांचं यश, त्यांच्या यशाला जग सलाम करते. मित्र, आज आपण बघणार आहोत, यशस्वी व्हायचं असेल तुम्हाला यश दिसलं पाहिजे, यावर तुम्ही हे पथ्य पाळा. तुम्हाला यश दिसलं पाहिजे. ज्यांना यश दिसते त्यांना यश मिळते. आणि यश दिसण्यामुळे काय फरक पडते मी तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा माणसाला यश दिसते तेव्हा प्रेरणा मिळते, प्रोत्साहन मिळते आणि प्रत्येक पाऊल जेव्हा यशाच्या दिशेनं चालायला लागते तेव्हा जवळ आलंयच असं वाटते. मग माणसाची अधिक गती वाढते, अधिक गती वाढते, अधिक गती वाढते. लक्षात आलं? काही उदाहरणं देणार आहे तुम्हाला. विचाराची ही मेजवानी तुमच्या मेंदूचं मेंदू स्ट्रॉंग करून टाकून देईल मित्रांनो. आणि एकदा मेंदूच्या पेशी अशा जिवंतपणे काम करायला लागल्या ना, यश असं तुमच्या पायाच्या समोर लो लोटांगण घालते रे. तुम्ही काय विचार करता, काय बोलता, काय पाहता, हे खूप महत्वाची गोष्ट आहे. काय म्हटलं तुम्ही? काय विचार करता, काय बोलता आणि काय करता, ह्या तीन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आयुष्यामध्ये. काय विचार करता? यशस्वी होणारच हा विचार करतो काय मला यश मिळेल, मी यशस्वी होतो हा विचार आहे. आणि तसं तुम्ही बोलता पण, मग मी यशस्वी होणार, मी यशस्वी होणार, मला जगातली कुठली मला यशापासून रोखू शकणार असं तुम्ही बोलता. आणि यशासाठीचीच आवश्यक असणारी कृती करत असाल तर जगातली कुठली शक्ती तुम्हाला रोखू शकत नाही. आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही काय पाहता असा जर प्रश्न विचारला तुम्हाला तर मी फक्त आणि फक्त यश पाहतो असं तुमचं जर आतून उत्तर असेल, मनापासून उत्तर असेल तर जगातली कुठली शक्ती तुम्हाला यशापा यशापासून रोखू शकत नाही. मित्र हो, ही गोष्ट लक्षात ठेवा. म मनाच्या जसा मनाचा कान करून जसं हे ऐका तसं म काळजावर करून ठेवा, तुम्ही यशस्वी होणार आहात. यशस्वी होणारच नाही रे असं म्हणा की माझा जन्मच यशासाठी झालेला आहे, माझा जन्मच यशासाठी झालेला आहे, मी यशस्वी होणारच आहे, माझं प्रत्येक पाऊल यशाच्या दिशेने जात आहे. मित्र, यश पाहणं किती आवश्यक असते. यश असं स्पष्ट दिसलं पाहिजे. म्हणून अनेक जण म्हणतात की तुम्हाला जे पाहिजे ते तुमच्या भिंतीवर लिहून ठेवा. काय पाहिजे? डॉक्टर, बस. तुमचं ना अगोदरच नावाच्या समोर, नावाच्या आधी डॉक्टर लावून टाका. कंसामध्ये M B B S, M D वगैरे वगैरे लिहूनच टाका रे. स्टेथोस्कोपचा टाकून एक अंगावर एक फोटो चिटकून टाका तुमचा. पहा तुम्ही ते बनणार आहात, त्या खुर्चीवर बसलेले आहात तुम्ही. बघा बघा, रोज बघा तुम्ही, बघा तुम्हाला आतून अशी ऊर्जा मिळते, अजून अशी प्रेरणा मिळते. असं लेचा पेच होते की नाही, होते की नाही, की बघतो करून कसं होते की काही सुधारणा आले, काय करू, जमते की नाही की, अरे रे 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 रे. हे मर्द मर्द आहात तुम्ही, मर्दाला हे शोभत नाही. मर्दासारखी हिंमत करा, मर्दासारखे यश संपादन करा, मर्दासारखी कृती करा, मर्दासारखी उक्ती करा, मर्दासारखं यश पहा. तुम्हाला काही उदाहरण देणार आहे. पोहण्याची स्पर्धा होती. कशाची? पोहण्याची स्पर्धा होती. आणि पोहण्याच्या स्पर्धेमध्ये त्या दोघांनाही पोहायला, पोहण्याची जी स्पर्धा होती, पोहण्याचं जे अंतर होतं दोघाचंही समान. दोघाचा पोहण्याचं ठिकाण एकच स्पर्धेचं, आणि त्यांचं अंतरही समान होतं, तिथपर्यंत जायचं होतं. दोघांचाही सराव सारखाच करून घेण्यात आला. दोघंही एकत्रच लहानपणापासून सराव करत होते.
दोघांकडेही क्षमता सारख्याच, दोघांकडे कौशल्य सारखं. आतापर्यंत दोघही जेव्हा जेव्हा स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचे तेव्हा तेव्हा दोघांचाही पहिलाच नंबर. इतकी एकरूपता त्या दोघांमध्ये होती मित्र. पण यावेळेस एक फरक करण्यात आला त्या दोघांमध्ये की एकाला सांगितलं पोहताना तुम्हाला दोघांपैकी एकट्याला डोळे बांधून पोहावं लागेल, डोळ्यावर अशी पट्टी बांधली जाईल एकाच्या, आणि एकाला मात्र डोळ्यावर डोळे उघडे असतील. आणि मग पोहायला त्यांना सोडण्यात आलं. डोळे बांधलेला होता ते पोहू लागला, पण आता कुठपर्यंत आपण अजून कितीपर्यंत पोहोचलो की नाही, कुठपर्यंत आहोत त्याला काही अंदाज बांधता येत नाही. तिथं काही घड्याळे पाहता येत नव्हते आणि त्याचे डोळे बांधले होते काहीच पाहता येत नव्हते. आणि आपण त्या दिशेने चाललो की नाही, चाललो की नाही हे सुद्धा त्याला पाहता येत नव्हतं. डेंटडा पाहता येत नव्हतं. दुसऱ्याला मात्र यशही दिसत होतं, जिथं पोहोचाय तिचं झेंडा दिसतच होता आणि तिचं जहाज थांबलेलंच होतं स्वागताला. आणि आपण त्या जहाजाच्या दिशेने चाललो की नाही, राईट चाललो की नाही हे स्पष्ट दिसत होतं. त्यामुळे इकडे चाललो का तिकडे चाललो, राईट चाललो की चाललो नाही, चाललो की चाललो नाही असा म्हणायला तिथं शंकाच नव्हती. याच्या जे ज्याचे डोळे बांधले होती त्याच्या मनात शंका, मी खरंच त्या दिशेनं चाललो की मी इकडे तिकडे कुठे चाललो. एवढी एक शंका त्याला थोडं मागे आणली. शंका घेऊनच यश मिळत नसते. शंका घेतल्यानंतर आपलं शंभर टक्के क्षमता, शंभर टक्के कौशल्य, शंभर टक्के शहाणपण आपण नाही देऊ शकत. शंका घेतला की संपलात तुम्ही. स्पर्धेमध्ये एकच पाऊल मागे पडलात की संपलात. शंकेने त्याला मागं पाडत होतं. आणि जेव्हा यश जवळ आलं होतं खरं तर, थकून गेला आता. उदासीनतेचे विचार यायला लागले, मी कुठल्या दिशेनं चाललो की अहो ते यश तर जळू द्या म्हणला. त्याच्या मनात एक विचार आला, मी उगाच इकडं दुसरीकडे चाललो, मला कोणी आवाज बी देईना आलंय, राईटही म्हणणं आलंय, बरोबरही चाललाच म्हणणं आलंय, कोणी काही सांगायला तयार नाही. आणि अशी पट्टी बांधलेत की आता मी समोर जायला तर ते पाठीमागं राहिलेले तिथं येणार, मरून जाईल वाटलं त्याला. भीतीचा विचार तुम्हाला यशासाठी मारक असतो. मेला. त्यानं ओरडला, मी आता थांबतो थांबतो, हात वर केला. मग जेव्हा थांबतो म्हणलं की थांबायचा नियम होताच, त्याला ते पाठीमागे होतेच त्याच्यासोबत, त्याला त्याला तिथं थांबवलं. मग जेव्हा मित्र थांबवलं होतं तर यश आन दिसत होतं त्याला पुन्हा. त्याच्या समोरचा सोबतचाच माणूस आनंदानं उड्या मारत उत्साहानं जाऊ लागला होता त्या दिशेनं. गेला तिथं टाळ्या वाजत होत्या, विजयाचे हार टाकले गळ्यात. लक्षात आलं? सगळं काही सारखं असताना केवळ त्याला यश दिसत नव्हतं, एवढीच एक अडचण त्याला यशापासून दूर ठेवली. मित्र हो, तुम्हाला यश दिसलं पाहिजे. यश पहा, तुम्ही यशस्वी व्हाल. दुसरं एक उदाहरण देतो. एक ससा आपला रोजच्या प्रमाणे मस्त हिरवा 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 गवत खात होता. त्याच वेळी एक कुत्रा धावत त्याच्या दिशेनं आला. आल्याबरोबर हा कुत्रा खाण्याच्या प्रेरणेतून पळत होता आणि एक ससा जीव वाचवण्याच्या प्रेरणेने पळाला आणि एका बिळामध्ये ससा घुसला. कुत्र्याला तिथे जाता आलं नाही, कुत्र्याला तिथं जाता आलं नाही, तिथं बसून राहिला. बरेच या कुत्र्याचे पण मित्र येत राहिले, कस काय बसलास म्हणले. काय नाही रे, मध्ये ससा आहे आणि आला की खायचा आहे म्हणून बसलो. ते थोडं बसले, बघले, कुठं आहे रे, कुठं आहे, नाही दिसणार आलं रे. शंका घेतली त्यानं, शंका घेतला, निघून जाऊ लागले. शंका घेतलेले निघून जाऊ लागले, कारण त्यांनी ससा पाहिला नव्हता. यानं ससा पाहिला होता. त्याला शंभर टक्के गॅरंटी होती की या बिळात तो जास्त वेळ राहू शकणार नाही आणि आला की मचकुन्या खाऊन टाकतो. दुसरे बघू लागले, ये जाऊ लागले. शंका की नाही, काय आहे उगाच म्हणत असले ना म्हणून निघून गेले. थोड्या वेळात सस्सा आला, खाऊन टाकला, यश मिळवलं या अर्थानं. सस्सा आणि कुत्र हे सांगायचं नाही मला तुम्हाला. यश दिसलं, संयम ठेवला, यश दिसलं ते माणूस संयम ठेवतो. यश दिसलेला माणूस संयमानं प्रयत्न करतो, आत्मविश्वासानं प्रयत्न करतो, उत्साहानं प्रयत्न करतो, सातत्यानं प्रयत्न करतो. पण त्या त्याला यश दिसत असल्यामुळं त्या यशापासून इकडे तिकडे थोडाही होत नाही हो. एडिसनलाही दिसत होतं रात्री उजेड, आमोशेच्या दिवशी देखील उजेडच दिसत होता त्यांना, कारण असं काही शोध तो लावणार होता एडिसन. त्यांना अंधाऱ्या अमावस्येच्या रात्री मी लावलेला शोध उजेड देणार आहे. दिसलं पाहिजे तुम्हाला. काय दिसतंय? अनेकांना अपयश दिसतंय आणि तसे स्वप्न पडतात, नापासच झालो, मागेच पडलो, असंच झालं, असले स्वप्न दुबळ्यांचे स्वप्न असतात. या दुबळेपणाला लाथ मारून मित्रांनो तुम्हाला यश दिसलं पाहिजे. एकदा एक स्पर्धा होती आणि स्पर्धा होती अशी उंच टावर चढण्याची स्पर्धा. मग त्या ठिकाणी अनेक स्पर्धक आले होते आणि अनेक जण असा विचार करत होते की उंच गेलं तर तिथून पडलो तर कसं होईल, कसं होईल, तेवढं उंच आहे, कसं होईल पडलं तर, असा शंका आणि भय बाळगत होते, बाद होत होते. अगोदरच स्पर्धेत उतरण्याच्याच अगोदर एकाने सल्ला दिला त्यांच्या विद्यार्थिनीला की बेटा फक्त तू एका वेळी एकच पायरी पाहत जा, समोरची तेवढी एक पायरी पाहू शकतो ही हिंमत तुला दुसरी पायरी पाहायला हिंमत देते आणि दुसरी पायरी चढायला पण हिंमत देते. एक एक पायरी चढत जाणं हेच यशाचं गमक असते. याच पद्धतीनं तुला यश मिळते सांगितलं. फक्त आणि फक्त एक पायरी पाहत जा आणि पुढं जात जा, एक पायरी पाहत जा आणि पुढं जात जा, एकाच वेळी जास्त पाहून जाऊ नको. असंही या ठिकाणी एक वेगळं उदाहरण मी तुम्हाला दिलं. तिला माहीत होतं एकेकाच पायरीनं मी वर जाणार आहे. तिला दिसत होतं, तिने एक एक पायरी सर केली आणि यशस्वी झाली. मित्रांनो, तर तुम्ही यश पहा आणि यशाच्या दिशेनं जा.
स्वतःला म्हणा तसं, मी यशाच्या दिशेने जाता. कुठे चाललास? यशाच्या दिशेनं चाललेलो आहे. यशाच्या दिशेने जाण्यासाठी तुम्हाला माझ्या मनापासून शुभेच्छा. हा व्हिडिओ किमान तुमच्या दहा दहा मित्रांना पाठवून द्या. त्यांच्या जीवनामध्ये एक प्रकाश, एक उत्साह, एक आनंद, एक आत्मविश्वास आणि एक यशाकडे पाहण्याचा एक नजरिया त्यांना मिळेल आणि तेवढं एक कल्याण तुमच्या हातून होईल, एवढी एक अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद.